दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या आरोपांचे मक्तेदार सुजित काटे यांनी खंडन. सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माझ्या कामावरील साहित्य चोरल्याचा काटेंचा आरोप, पोलिसात चोरीची तक्रार देणार. आरोग्यवर्धिनी कामावरून माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या आरोपांचे मक्तेदार सुजित काटे यांनी खंडन केलेलं आहे. माजी महापौर सूर्यवंशी हे साफ खोटं बोलत असल्याचा पलटवार केलेला आहे. सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माझ्या कामावरील साहित्य चोरल्याचा आरोप करत या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे रीतसर तक्रार देत असल्याचं सुजित काटे यांनी सांगितलं आहे. यावेळी काटे म्हणाले की आरोग्यवर्धिनी केंद्राच्या कामावरून मला दिग्विजय सूर्यवंशी यांनी खूप त्रास दिला आहे, मानसिक सुद्धा त्रास दिलेला आहे. जागा बदलण्यापासून ते आता गेटला कुलूप लावण्यापर्यंत सूर्यवंशी यांनी प्रत्येक वेळी माझ्या कामात हस्तक्षेप केला आहे. माझे आरोग्य केंद्राचे काम नियमानुसार असून कोणतेही नियमबाह्य काम मी केलेलं नाही. उलट आजूबाजूच्या लोकांना सांगून माझं काम सातत्यानं बंद पाडण्याचा उद्योग सूर्यवंशी यांनी केल्याचा आरोप सुजित काटे यांनी केलेला आहे. महापौर पदाचा गैरवापर करून त्यांनी अनेक बेकायदा कामे केलेली असून ती कामेसुद्धा लवकरच जनतेसमोर मांडू असा इशारा काटे यांनी दिलेला आहे. माझ्या कामाची तपासणी मनपाच्या अधिकाऱ्यांनी केलेली असून मी जेवढं काम केलं आहे त्याचंच बिल मी घेतलं असल्याचा खुलासा काटे यांनी करत दोन दिवसात हे काम सुरू करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
काल माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी तथा महापालिका कॉन्ट्रॅक्टर यांनी माझ्यावर काम त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, नऊ इंची बांधकामाऐवजी सहा इंची बांधकाम केलेलं आहे अशा प्रकारचे आरोप करून त्या ठिकाणी माझं काम बोगस आहे असा त्यांनी केविलवाणा प्रकार केलेला आहे. हे सर्व त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी येऊन पाहणी केले आणि जे मी काम केलेलं आहे त्याच कामाचं त्यांनी माझं रनिंग बिल उतरलेलं आहे. त्यामुळे मला पुढील काम महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी चालू करायला सांगितलेलं आहे. महापौर साहेबांना एवढंच माझं सांगणं आहे, जर त्या ठिकाणी मी काही बोगस गोष्टी केल्या असतील तर तुम्ही एका व्यासपीठावर या, मी एका व्यासपीठावर येतो, जे काय असेल त्यावर खुलासा लोकांपर्यंत मांडू. पण तुम्ही असं परस्पर सगळ्या गोष्टींची दिशाभूल करून माझं काम वारंवार त्या ठिकाणी बंद पाडून सहा महिन्यामध्ये अनेक वेळा तुम्ही काम बंद पाडला, कामगारांना हुसकावून लावलं आणि त्या ठिकाणी मला भेटीस जाण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी शेवटी तुम्ही अतिशय माझं गेटला असलेलं कुलूप तोडून स्वतःचं कुलूप त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या सगळ्या संदर्भात मी गेल्या आठ तारखेला आयुक्त साहेबांना, जिल्हा पोलीस प्रमुखांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि त्या ठिकाणी त्यांनी घातलेलं कुलूप काढावं आणि आतमध्ये माझं मटेरियल यांनी आहे का चोरून विकलेलं आहे याचा शहानिशा करण्यात यावी. त्याप्रमाणे काल त्या ठिकाणी साईडवर गेलो असता अधिकाऱ्यांसमवेत माझं साठ टक्के मटेरियल त्या ठिकाणी चोरीला गेलेलं मला दिसून आलेलं आहे. आणि म्हणून काल मी दुपारी आणि संध्याकाळी दोन वेळा विश्रामबाग पोलीस स्टेशनला जाऊन आलो. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी विश्रामबाग पोलीस स्टेशनचे अधिकारी गुन्हा दाखल करून माझ्याकडून घेत नाहीत, ते चालढकल करायला लागलेले आहेत. त्यामुळं मी माझ्या वकिलांमार्फत पोलीस स्टेशनला रीतसर गुन्हा नोंद करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. याचबरोबर महापौर साहेबांनी त्यांच्या वार्डामध्ये जी काय कामं या ठिकाणी महापौर काळामध्ये केलेली आहेत त्या सर्व कामांचा उहापोह मी केल्याशिवाय थांबणार नाही. त्यांच्या वार्डामध्ये ड्रेनेजचं काम आमचा एक मक्तेदार करत होता, त्या बेचाळीस लाख रुपयाच्या ड्रेनेजच्या कामाची फाईल यांनी पाच लाख रुपये मक्तेदारांना दिल्यामुळे त्यांनी गायब केलेले आहे. आज तो मक्तेदार कोर्टामध्ये केस लढत आहे. महापालिकेमध्ये तो यायचा बंद झाला, तो उपाशी पोटी मरायला लागलेला आहे. अशा महापौरांचं, माजी महापौरांचं कारनामे आम्ही वेळोवेळी या ठिकाणी पोलखोल करू. याचबरोबर त्यांनी वार्डामध्ये प्रिमिक्स रस्ता, अंतर्गत रस्ता अडीच कोटी रुपये महापालिका त्या ठिकाणी त्यांनी खर्च केलेले आहेत. गरज नसताना चांगला रस्ता उकरून त्या ठिकाणी अडीच कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी केलेला आहे. याही रस्त्यामध्ये जे काय गोडबंगाल त्यांनी केलेलं आहे तेही या ठिकाणी आम्ही उघडकीस पाडू. एवढ्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
Bureau report S B N Marathi, Sangli.